नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आता दुपारचे 2 वाजलेत आणि मी आलेलो आहे नदी किनाऱ्यावरती. तुम्ही नदी बघचाल इथं मागं दिसतीये. आता गावातली काय पोरं या नदीवर मासं पकडण्यासाठी आलेली आहेत आणि त्यामध्ये माझे पण 2-3 जोडीदार आहेत. त्यातल्या एका जोडीदारानं फोन केला होता की नदीवर ये आणि आम्ही मासं धरतोय, त्याचा एक व्हिडिओ बनव. त्यासाठी मी घरनं आता इथपर्यंत चालत आलेलो आहे. तर बघूया आता कोणाला किती मासं गावलेत किंवा कशानं मासं धरते ती. गाळानंच धरते ती, पण त्याला काय खाद्य लावते ती ती बघणार आहे. तर चला आपण जाऊया त्या ठिकाणी. तर माझ्या पाठीमागं बघचाल 1, 2 आणि या बाजूला एक, अशा 3 गाड्या आहेत त्या. आणि 3 गाड्या पोरं या ठिकाणी आलेले आहेत. नदीला आमच्या भरपूर पाणी येतं, त्यामुळं पोरं मोठ्या प्रमाणात इथं मासं धरण्यासाठी नेहमी येते ती. अडचणीतनं वाट काढत आपण आता पुढे आलेलो आहे. तुम्हाला समोरच्या बाजूला दाखवतो किती पोरं बसले ती. इकडे समोरच्या बाजूला बघा 5-6 जण मासं धराय बसलेत. आमचा मित्र बावडे आहे इथं समोरच्या बाजूला उभा आहे. बघूया कोणाला किती मासं गावले ते.
दादा काढ व्हिडिओ चांगले ग्रुपला टाक.
नाही वार काय गावलं का नाही?
अरे अजून मग गावलं नाही दादा.
गावलं का नाही काय?
नाही ना.
टाकी पाण्यात उडी बिडीन बुचकळून काढ मास. इथं पिशवीत काय ठेवलेस?
तुला आता काय बोलावं
तिकडं तिकडलं बघ.
दादा.
इथं आता माशाला खाद्य आणले बघा ह्याने, चपातीचं पीठ मळून आणलं. या गावते का नाव ह्याच्यावर काय गावते पिठाव?
गावतो बाबा.
इकडे मास धरण्याला पटायत असलेलं खतरनाक खेळाडू पण इकडे बसले ते. दादा काय सापडले का दादा?
आत्ताच पहिलाच गळ टाकला.
पहिलाच गळ टाकलाय. संध्याकाळपर्यंत गावतील ना?
परत 5-6 किलो तरी
4-5 किलो.
4-5 किलो एकटंच खाता का सगळ्याला घालता?
हम्म.
काय गाव
आधी पहिला मी खातो मग बायका पोरांना म्हणतो खा.
होय. खडूळ पाणी आलं या.
पाणी आलेलं आहे नदीला. तिथे गावलं ते मासे ते काय.
कोणाला गावले ते? तर बघा पिठामध्ये पिशवीत मास गावले ते.
तुझी लय दाखवायला झालं पण.
बाहेर काढा, बाहेर काढा. त्याने काढ. जाण्याचं काय हाताला लागे ना.
नाही, गाणं ते काढण्यावरच असतो.
जाणवायला लागतोय ना दादा.
बघा गळ कुठं अडकलाय.
तर मित्रांनो, इकडे गळानं 4-5 जण बसले ते मासे पकडत. आता कोणाला किती गावतेत काय सांगता येत नाही, पण दोघा तिघांना तर मासं गावलेत आहे.
त्या गुणानं गळा तर वाटत नाही तुम्हाला. मला गाव
आता अशी
बघा ह्या बाजूला खडूळ पाणी आलेलं आहे नदीला, काल पाऊस झालेला आहे. आणि बघा तुम्हाला मासा लागलेला आहे, दाखवतो आता.
पावड्या काढ, दोन तरी काढत नाही. लगा.
कार्यकर्त्याला बघा, या समोरच्या कार्यकर्त्याला अजून मासा गावला नाही, वैतागलाय, <laughs> टेन्शन मध्ये आहे. आज मासा नेतोय का नाही, नाहीतर 1 किलो मटण न्यावं लागतंय नावाला. तर मित्रांनो, हे अशा पद्धतीने बघा आमच्या नदीवर लोक मासा धरते ती. इकडे आमचे टायगर बसले ते हात करते ते मासा धराय पटायला येतं. तर सगळ्यांना बऱ्यापैकी थोडं थोडं मासं गावले तर किलो किलो. अजून काय गावतेत का बघूया. <laughs> कार्यकर्ता असते ते. तर मित्रांनो, कसा वाटला आजचा व्हिडिओ? आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनलला सबस्क्राईब करा.